या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे आधार क्रिटिकल केअर हॉस्पिटल, विजापूर रोड, सोलापूर.
सोलापूरच्या वैद्यकीय समुदायासाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. भारतीय क्रिटिकल केअर मेडिसिन सोसायटी म्हणजेच ISCCM Solapur शाखेची 2025-2027 या कार्यकालासाठी नवीन कार्यकारिणी बिनविरोध निवड केली गेली आहे. ही निवड शहरातील क्रिटिकल केअर क्षेत्राला नवसंजीवनी देणारी ठरली. एकमताने निवडलेली ही नवीन कार्यकारिणी एकता आणि क्रिटिकल केअर सेवांना बळकटी देण्याच्या सामायिक दृष्टिकोनाचे प्रतीक आहे. जाणून घेऊया नवीन नेतृत्व. अध्यक्ष म्हणून डॉक्टर निर्मल तपारिया, सचिव म्हणून डॉक्टर रामचंद्र विन्नू आणि कोषाध्यक्ष डॉक्टर योगेश भीमराव राठोड, तसेच कार्यकारिणी सदस्य म्हणून डॉक्टर फिरोज सय्यद, डॉक्टर रोहित आमले, डॉक्टर रवींद्र गुंडेली, डॉक्टर योगेश सोमाणी आणि डॉक्टर विजय शिवपूजे यांची निवड करण्यात आली आहे. निवडणूक अधिकारी डॉक्टर SM Rudrakshi यांच्या मार्गदर्शनाखाली ही प्रक्रिया पारदर्शकपणे पार पडली आहे. माजी अध्यक्ष डॉक्टर यतीन जोग, माजी सचिव डॉक्टर महेंद्र जोशी, माजी कोषाध्यक्ष डॉक्टर PR Joshi आणि मार्गदर्शक डॉक्टर हर्षवर्धन जोशी यांनी नवीन पदाधिकाऱ्यांना जबाबदाऱ्या सुपूर्द करताना पुढील कार्यकालासाठी महत्त्वाचे उद्दिष्टे स्पष्ट केले. नवनिर्वाचित कोषाध्यक्ष आणि आधार क्रिटिकल केअरचे संचालक डॉक्टर योगेश राठोड यांनी आपल्या दृष्टिकोन व्यक्त करताना म्हटलं की, सोलापुरात ISCCMचे व्यापक संस्थात्मकरण करून नवोदित डॉक्टर्स, रेसिडेन्सी आणि विद्यार्थ्यांना सहभागी करून घ्यायचं आहे. शैक्षणिक परिदृश्यता, नवीन कोर्सेस, पारदर्शक आर्थिक व्यवस्थापन आणि राष्ट्रीय पातळीवर सोलापूर शाखेची ओळख निर्माण करणं हे माझं ध्येय आहे, असेही त्यांनी यावेळी म्हटलं. नवीन कार्यकारिणीने खालील योजनांसह आपलं काम सुरू केलं आहे. यामध्ये ISCCM सोलापूरची स्वतंत्र नोंदणी, पॅन कार्ड आणि बँक खाते उघडणे, CMCS workshops, mentorship programs आणि ICU सोल्युशन्समध्ये आयोजन, विद्यार्थ्यांसाठी यंग ISCCM connect प्रोग्रामची सुरुवात, ICU protocols अद्ययावतीकरण, अँटीमायक्रोबियल स्टीवर्डशिप आणि नेटवर्किंगला प्रोत्साहन, दरवर्षी किमान दोन प्रमुख शैक्षणिक कार्यक्रमांचं आयोजन अशी ध्येय त्यांनी ठेवली आहेत. याचबरोबर ही बिनविरोध निवड सोलापुरामधील सहकारी आणि शिस्तबद्ध नेतृत्वाचं उदाहरण आहे. निवडणुकीला अधिकृत निकाल जून 2025च्या दुसऱ्या आठवड्यात जाहीर होणार आहे. ISCCM Solapur शाखेच्या नवीन कार्यकारिणीला पुढील वाटचालीस सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलकडून भरभरून शुभेच्छा. हा होता आजचा हेल्थ बीट. आमच्यासोबत राहा आणखीन ताज्या बातम्यांसाठी.